देवकाते, पैलवान जनार्दन चौदार, पैलवान धैर्यशील काळे, त्याचबरोबर दिलीप बाप्पा काटे. पैलवान शिवराज राक्षे हात वर करायचा आहे. शिवराज राक्षे आणि पैलवान सोनू कुमार आपल्या हात वर करायचा आहे. या कुस्तीला प्रारंभ पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय नाना पाटील, बारामती तालुका कुस्ती संघाचे तडफदार अध्यक्ष yougendradada पवार यांच्या शुभ हस्ते या कुस्तीला प्रारंभ होतोय. सरपंच म्हणून माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक माननीय मदननाना देवकाते आणि बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे खजिनदार दिलीपबाबा काटे हे सरपंच म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहे.
आतली गर्दी कमी झाल्यानंतर ना कुस्ती चालू करायची आपल्याला. आणि बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार दिलीपप्पा काटे आणि त्यांच्यासोबत पंच म्हणून कोण काम पाहणार आहे? मदन नाना देवकाते पाटील. बरोबर. कुस्ती सोडवणार नाही, सोडवली जाणार नाही. जनार्दन काका चौधरी साहेब पंच आहे. इकडं आप्पासाहेब सोनवणे श्रीगोंद्याचे यांनी माझ्यासाठी एक हजाराचा बक्षीस दिलेला आहे. आप्पासाहेब मी आपला आभारी आहे. त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या कुस्त्या टॉपच्या घेतलेल्या आहेत. दोन घ्या. सलामी झडली, कुस्तीला सुरुवात झाली. सव्वा सहा फूट उंचीचा पैलवान, सव्वा सहा फूट उंचीचा पैलवान शिवराज राक्षे आपल्या पुणे जिल्ह्यातला पैलवान आहे. खेड राजगुरु नगर जवळ राक्षेवाडी नावाचं एक छोटस गाव आहे. त्या राक्षेवाडीचा हा पैलवान सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला.
कुस्ती खेळणं येरागाबळ्याचं काम नाही. ज्याच्या मनगटात ताकद आहे, मनात धग आहे आणि पायात रग आहे, अशानेच कुस्ती करावी. मन, मेंदू आणि मनगट यांच्या साहाय्याने
कुस्ती प्रकाश आणि हर्षवर्धन कुस्ती आर पार करावी लागणार, कुस्ती सोडवणार नाही. इकडे रे फोटो, इधर जाओ, इधर इधर हो.
निकाली कुस्ती करायचे, काटा कुस्ती करायचे पैलवान.
आणि कब्जा घेतला शिवराज राक्षेनं.
मन
पवार साहेबांचा मानधनधारक आहे शिवराज राक्षे, नोंद घ्या सगळ्यांनी. शरदचंद्रजी पवार साहेबांनी मानधन चालू केलेलं आहे शिवराज राक्षेला सुद्धा. शिवराजने डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवलीच मिळवली, आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेलं आहे, पदकं मिळवलेली आहे, पण शिवराज राक्षेने ऑलिम्पिकला जावं. नागपट्टी टाळ्या बाजे टाळ्या, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विजय झालेला.
काटा कुस्ती.
हो हो हो.